बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. जय श्रीराम. बहुत बढ़िया, क्या बात है. फिर से एक बार जय श्रीराम, जय श्रीराम. आपला आवाज आता भगवान राम पर्यंत, अयोध्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा? ठीक आहे. तर मी खरं तर दोन शब्द बोलतो आता या ठिकाणी. ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय सोनूभैया डगवाले ज्यांचं वेळोवेळी मला मार्गदर्शन असतंय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे संगीत क्षेत्राची वाटचाल करत आहे सध्या. तसेच पंडित वेदांतजी धाराशिवे सर यांचाही आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. आदरणीय गुरुबंधू बालाजी सुळ सर या ठिकाणी आहेत. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले मी मनपूर्वक आभार करतो. ए इकडे लक्ष द्या रे, शिस्त ठेवा की. आपल्या त्या अर्धे उठून गेले कंटाळून, मला माहित आहे, पण तरी सुद्धा आपल्याला आत्ता जसं पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम म्हणतात ना, सध्याच्या काळाला ह्याची गरज आहे. सध्याचा आपण अवतीभोवतीचं वातावरण पाहू लागलो. शालेय शिक्षणाबरोबर संगीत क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवणं पालकांचं कर्तव्य आहे की तुम्ही आपल्या शेजारी जी मुलं राहतात किंवा आत्याचे, काकूचे, मामाचे, तात्याचे, यांचे त्यांचे सगळ्यांच्या तुम्ही सांगितलं पाहिजे की बाबा सध्या काळाची गरज आहे, आपण संगीत शिकलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? बघा, संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा आवाज असा आहे, कारण गुरुजी हे फक्त जुन्या काळामध्ये ऐकायला भेटत होतं, बरोबर आहे का साखरे सर? गुरुजी हे वाक्य तुमच्या काळामध्ये ऐकायला भेटत होतं, आता फक्त सर आले. सर, गुरु म्हणजे काय? गुरु आणि जी जी शेवटी लागतंय ना ती जी म्हणजे गुरुजी विषयी आदर, हे आता आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला भेटत नाही. शाळेत गेलो का सर, इकडं ट्युशन मध्ये गेलो की सर, सगळीकडे सर सर सर, त्या इंग्रजीला फार वाटलाय. बरोबर आहे का नाही? मग आपण काय करायचं, जी पहिलीची आपली जी संस्कृती परंपरा होती ना त्याला परत आणण्याचा प्रयत्न आपण करायचा. शक्य होईल तेवढी आपण ताकद लावायची. माझ्यासोबत तुम्ही सर्वजण आहात ना, ही माझी मोठी ताकद आहे.
तर मी जिथे वाढलो, मी जिथे घडलो, संगीता क्षेत्रामध्ये तर मी चार शब्द घेण्याचा प्रयत्न केलो. असं माझं संगीताचा गाभारा म्हणजे सुरताल संगीत विद्यालय लातूर. आणि या गाभाऱ्यातील माझे ईश्वररूपी गुरु म्हणजे गुरुवर्य पंडित शांतारामजी चिगरी गुरुजी, ज्यांनी या संगीताचा अथांग समुद्र पोहला आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने मला त्या समुद्रातला फक्त एक थेंब भेटला. विचार करा, मी काय म्हणतो, माझ्या गुरुजींनी संगीताचा समुद्र पोहलाय आणि त्यांचा फक्त मला एक थेंब भेटला, तर मी एवढं मोठं कार्य इथं करत चाललो. पण तुम्ही सर्वजण आता शिकत चाललात ना, तर तुम्ही पण ह्या पद्धतीने, मी ज्या पद्धतीने कार्य करते त्या पद्धतीने उद्या भविष्यात तुम्हाला या संगीत क्षेत्राचं कार्य करायचं आहे. त्यासाठी आदरणीय सोनूभाईने बोलले होते मगाशी की रियाज हे खूप महत्वाचं आहे. जो करेगा रियाज, जो करेगा रियाज वही करेगा. मंजिल चाहे कितनी भी ऊंची क्यों ना हो, रास्ते हमेशा पैरों के नीचे हो. त्याच्यासाठी दररोज पहाटे उठायचं, मेहनत करायची. आपले आई वडील खूप कष्टातून पैसे भरत असते, फीस भरत असते, दिवसभर राब राबत असते फक्त तुमच्यासाठी. लक्षात घ्या, फक्त तुमच्यासाठी ते कष्ट करत असते. तर त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे आणि माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. बरोबर आहे? वा, किती छान बोलता तुम्ही, वा, शिकवण चांगलं तुम्हाला संगीत क्षेत्रात. ठीक. तर मी काय म्हणत होतो की माझे गुरुवर्य पंडित शांतारामजी चिगरी गुरुजी, ज्यांनी हा संगीताचा समुद्र पोहला, त्यांच्या कृपा आशीर्वादाने मला एक थेंब भेटला, ते आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि अशा गुरूंच्या समोर मी कायम आयुष्यभर नतमस्तक असेल. मला बोलायला लावलं की मी लय बोलत चालतो, सगळ्यांनाच माहित आहे क्लासमध्ये, बरोबर आहे का नाही? हा? तर एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो की जे आईवडील आपल्यासाठी कष्ट करत असतात त्या आईवडिलांसाठी आपल्याला मेहनत करायची आहे. आणि संगीतामध्ये संगीताचं एक छोटंसं आपण रोपटं लावलं होतं 2019 मध्ये, बरोबर आहे? त्याचा आज वटवृक्षामध्ये रूपांतर होत चाललंय आणि मला 100% खात्री आहे त्याला येणाऱ्या भविष्यामध्ये छान गोड फळं नक्की लागतील. आता झाड वाढत चाललंय, पण भविष्यामध्ये त्याला चांगले फळं नक्की लागतील आणि त्याचा स्वाद सगळ्यांना घ्यायला इथं मिळणार आहे. फक्त एकच की आपल्यामध्ये सातत्य पाहिजे भैया, एकच की आपल्यामध्ये सातत्य आणि इच्छाशक्ती आपल्यामध्ये प्रबळ पाहिजे. इच्छाशक्ती आपल्यामध्ये खूप प्रबळ पाहिजे.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे घडून जातील. लक्ष देऊन ऐका. एक छोटं शिक्षणाचं एक महत्व सांगतो थोडंसं. शिक्षण काय आहे बघा. एक छोटंसं कुटुंब राहत होतं. एक खेडागावामध्ये एक छोटंसं कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि मुलगा. बऱ्याच वर्षांनी मुलगा झाला होता आणि छान कुटुंबाचा आनंदामध्ये जगत होते. आणि जगत असताना त्या परिवारात एक काळ असा काळानं घाव घालतो की त्या मुलाचे लहानपणी वडील वारतात. लक्ष देऊन ऐका थोडंसं, 5 मिनिट वेळ जास्त घेणार नाही, कारण प्रत्येक वर्षातून एकदा बोलायचा चान्स येते तुमच्यासमोर, कारण पालक तुम्ही पुन्हा भेटत नाही मला. पोरांना बोलतो मी, लक्ष देऊन ऐका की एक छोटंसं कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये आई, वडील, मुलगा राहत होते. आणि लहानपणी त्या मुलाचे वडील वारतात. मुलाचे वडील वारले, त्या पूर्ण मुलाच्या पालन पोषणाची जिम्मेदारी त्या आईवरती येऊन पडते. पण मागे सरकते ती आई कोणती आहे? त्या आईमध्ये खूप हिंमत आहे. आईनं दृढ संकल्प केला, निश्चय केला की कशीही परिस्थिती आली तर मी मागे सरकणार नाही. त्या परिस्थितीतून आई मुलाला शिकवत चालली होती. मुलगा लहानाचा मोठा होत चालला होता. आईचं कष्टाचं चक्र इकडे चालू होतं. रात्र दिवस आई इकडे कष्ट करत होती. त्या आईला फक्त अर्धा एकर जमीन होती. दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन आई खुरपायची, मोलमजुरी करायची, कष्ट करायची आणि लेकराला इकडे शिक्षण शिकवायची. लक्ष देऊन ऐका इकडं. लहान शिकवत असे, पहिलीपासून मुलगा पाचवीला गेला, बघता बघता मुलगा दहावीला गेला. दहावीला मुलाला चांगले मार्क पडले. वैशू, आळस देऊ नको, लक्ष देऊन ऐक. दहावीला मुलाला चांगले मार्क पडले आणि आईला आनंद झाला. माझा दादा खूप छान शिकतोय, माझा दादा लय हुशार आहे. आई अभिमानानं शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगत असायची, माझा दादा खूप हुशार आहे, मी दादाला माझ्या काही कमी पडू देणार नाही. आईचे हे वाक्य होते. तसा दादाला जोश येत होता. दादा शिक्षण करत पुढे पुढे गेला. बघता बघता दादाला पुढचं शिक्षण घेण्यासाठी पुण्याला जावं लागलं. दादाने म्हणलं, आई, अगं आई, आपली परिस्थिती नाही ग, इथंच थांबतो मी आणि काहीतरी काम करतो. पण आई मागे सरकली. आईनं म्हटली, दादा, मी आहे नाही का? मी आहे तोपर्यंत तू मागे सरकायचं नाही दादा, तुला खूप मोठं व्हायचंय दादा. तसं मुलाचं पुढचं ऍडमिशन पुण्यासाठी करण्यात आलं. पुण्यामध्ये मुलगा शिकू लागला. आई रात्रंदिवस कष्ट करू लागली, काळ्या रक्ताचं पाणी करू लागली, दिवस रात्र कष्ट करू लागली. मायबापांनो, लक्ष देऊन ऐका. ती आई एक टायमाचं जेवण करायची आणि रात्री पाणी पिऊन झोपायची. एक टायमाचं दुपारचं जेवण करायची आणि रात्री एक टाइम पाणी पिऊन झोपायची. मायबाप, ते असते आई. तुम्ही लक्ष देऊन ऐका, लेकरावं बाळावं लक्ष देऊ नका. आई काय असते, आईची ताकद काय असते तुम्हाला सांगतोय. त्यांच्यासाठी तुम्हाला जगायचं आणि त्यांचं नाव तुम्हाला मोठं करायचं. त्याच्यासाठी मी हे एक उदाहरण देऊ लागलोय, लक्ष देऊन ऐकायचं.
काय म्हणू मी, आईचं रात्रंदिवस कष्ट चालू होतं, मुलगा शिकत होता. एक टाइम आई जेवायची दुपारी, रात्री पाणी पिऊन झोपायची. का तर माझ्या दादाला पैसे कमी पडतील, पुण्यामध्ये कोण आहे माझ्या दादाला बघणार? माझ्या दादाला जर पैसे कमी पडले तर माझ्या दादाला कोण देणार पैसे? म्हणून आई रात्रंदिवस कष्ट करायची माय बाबा, केवळ मुलाच्या स्वप्नासाठी, मुलांना पैसे कमी पडू नये यासाठी आई तळमळ करत असायची. माझा दादा शिकला पाहिजे. बघता बघता दादा 12वीला चांगल्या मार्काने पास झाला आणि पुढचं शिक्षण घेण्यासाठी दादाला दिल्लीला जावं लागलं. आता दिल्लीला जायचं म्हटल्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी अडचण येऊ लागली. पण तरी सुद्धा परत सांगतो, मागे सरके देते आहे. परत आईने निश्चय केला, दादा आपण इथपर्यंत आलोत ना तर याच्याही पुढे आपल्याला जायचंच आहे. तेव्हा आईनं त्या अर्धा एकर जमिनीवरती कष्ट कर्ज काढली. कर्ज काढून त्या मुलाला शिकण्यासाठी पैसे दिले आणि मुलगा पुढे दिल्लीला शिक्षण घेऊ लागला. आणि दिल्लीला शिक्षण घेता घेता मुलाला परदेशामध्ये नोकरीसाठी जावं लागलं. मुलाला परदेशामध्ये नोकरीसाठी जावं लागलं. लक्ष देऊ नका. आईनं म्हटले, दादा मागे सरकू नको, जा परदेशामध्ये, इथपर्यंत आला तर मागे सरकू नको दादा. दादा परदेशामध्ये नोकरीला गेला. जास्त शिकलं की काय होतं ते सांगायला बरं. जास्त शिकल्यावर काय होते? रडू नका, ऐका फक्त. जास्त शिकल्यावर काय होते बघ. मुलगा परदेशामध्ये नोकरीसाठी गेला आणि मुलानं कसलाच परत आईला फिरून फोन केला नाही. कसलाच आईला परत फिरून फोन केला नाही. आई डगमग डगमग दादाच्या फोनची वाट बघत बसायची. माझ्या दादाचं पत्र येईल, माझ्या दादाचा फोन येईल, माझा दादा मला फोन कर, दादा बरा तर असेल ना माझा दादा, माझा दादा यशस्वी तर झाला असेल ना, माझ्या दादाला यश तर भेटलं असेल ना. म्हणून दादा आई दादा दादा म्हणून तळमळ तळमळ करायची मायबाप. रात्रंदिवस कष्ट करून त्या माऊलीने त्या लेकराला घडवलं होतं. आणि दादा गेला परदेशामध्ये आणि आईला विसरला मायबापा. जास्त शिक्षण झालं, इंग्रजी जास्त शिक्षण झालं, संस्कार कमी पडला नाही. लक्ष देऊ नका. दादा परदेशामध्ये शिक्षणासाठी गेला आणि आई फोनची वाट बघत बसायची, पत्राची वाट बघत बसायची आणि दादाचा फोन येत नव्हता. अचानक दादाचा फोन, 7 वर्षानंतर दादाचा फोन आला. आई, ए आई, कशी आहेस ग तू? आई कशी आहेस ग तू? आई म्हणली, दादा मी बरा आहे रे दादा, तू कसा आहे सांग. आई मी पण बरा आहे ग, पण मी परदेशामध्ये आल्यानंतर मला एकीकडे पोरगी पसंत पडली आणि मी त्याच्या बरा लग्न केलं का आई.
म्या परदेशामध्ये तिच्याबरोबर लग्न केलं. ती आई काय म्हणते ऐका, लक्ष ठेवून. दादा, नसल मी तुझ्या लग्नाला तर काय झालं? तू खुश तर आहेस ना? तू समाधानी तर आहेस ना? तू आनंदी तर आहेस ना दादा? काही हरकत नाही दादा, तू फक्त आनंदामध्ये राहा. तसा मुलगा बोला, आई, तुझे कष्टाचे दिवस संपले का? मी तुला घेण्यासाठी येतोय आता. आईला आनंद वाटला. मुलगा घेऊन आला, पत्नीला सोबत घेऊन आला, गावी आला. गावी आल्यानंतर आईला म्हणला, आई, आपल्या नावाची जी अर्धा एकर जमीन होती ती विकून टाकू आणि तू माझ्या बरोबर चल, आता इथं राहू नको. आईनं काय म्हटली, दादा नको, मला माझ्या गणगोतामध्ये, माझ्या भाव भावकीमध्ये, आपल्या खेडेगावातली भाषा आहे, समजून घ्या, गणगोतामध्ये भाव भावकीमध्ये मला इथंच राहू दे दादा, तू जा परदेशामध्ये, मी नको. तरी दादा जिद्दीला पेटला, मुलगा हट्टाला पेटला, ऐकला नाही. मायबापानं लक्ष देऊन ऐका, ऐकला नाही आणि अर्धा एकर जमीन विकायला लावला. आईला सोबत घेऊन गेला, विमानतळावरती गेला आणि जी जमीन विकली होती त्याचे जे कर्ज काढलं होतं त्याचे परतफेड चार पाच पैसे केले. उरले होते 5 लाख रुपये. ते 5 लाख रुपये आईने मुलाच्या हातामध्ये टेकवले, मुलाने डायरेक्ट पत्नीच्या हातामध्ये देऊन टाकले. कारभार तिकडे असतो, गृहमंत्री, त्यांच्याकडे पैसे देऊन टाकले. मग निघाले विमानतळावरती, लक्ष देऊन ऐका, विमानतळावरती निघाले. मुलगा बोलला, आई इथं थांब 5 मिनिट, मी तिकीट काढून येतो. मुलगा तिकीट काढायला गेला. 5 मिनिट झाले, 10 मिनिट झाले, अर्धा तास झाला, मुलगा काही येईना. मुलगा येतच नव्हता. मग अर्धा तास झाला, बघता बघता सायंकाळ झाली आणि सायंकाळ झाल्यानंतर तिथले शिपाई म्हटले, माऊली, तुम्ही इथं काय बसलात? तर त्यांनी सांगितले की माझा मुलगा तिकीट काढण्यासाठी गेलाय. मुलगा कधीचा विमानतळावरती परदेशामध्ये निघून गेला होता मायबापा. ती आई तिथंच रडून रडून गतप्राण झाली मायबापांनो. त्या आईला तिथं सोडलं आणि आईचा त्या ठिकाणी रडून रडून मृत्यू झाला. आणि त्या कमरेला एक चिठ्ठी बांधली होती, त्याच्यावरती कॉल केले आणि मुलाला परत बोलवून घेतले. मुलगा परत गावी यावं लागलं मुलाला आणि आईला सरणावरती रचलं. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आईला सरणावरती रचलं आणि पाच फेऱ्या मारायच्या असतील गाडगं खांद्यावर घेऊन. गाडग्याला येस पाडलं, फिरू लागले अवतीभोवती. तर लक्ष देऊन ऐका, त्यातून आवाज काय होता. सरणावरती रचल्यानंतर ज्वाला भडकत होती, झळे लागत होते. मुलगा फेऱ्या मारायला लागला होता, तर त्या जाळ्यातून आवाज होता, दुरी चांडी दुरी बाळा, वृषण रथ होतो आड रे, जाळी येली माझी काया, ऋण काष्ठा समान रे. दादा, ए दादा, अरे लांबून फेऱ्या घाल रे दादा. अरे गवताच्या पेंडीसारखी माझी काया यांनी जाळून टाकली दादा. ह्याच्या झळा तुला सोसणार नाही दादा. लांबून फेऱ्या घाल रे दादा, लांबून फेऱ्या घाल. हे असं एक आईचं काळीज, हृदय. तुम्ही नशिबावान आहो, इथं बसलेले सगळे पालक नशिबावान आहे. आत्ताच गेल्यानंतर मुलांना, विद्यार्थ्यांना सांगतो की आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपा. तुम्ही खूप नशिबावान आहात. तिचे रोज पाय दाबत जावा, रोज नमस्कार करून घरच्या बाहेर निघा. म्हणून सांगण्याचा उद्देश एवढाच होता की एक आईचं काळीज एवढं महान असतंय आणि फक्त आपल्याला हे संस्कार महत्वाचे असते. आणि म्हणून संस्काराबरोबर, शालेय शिक्षणाबरोबर मुलांना आपण शिक्षण द्यायला पाहिजे. एवढंच माझं या ठिकाणी बोलण्याचा मी प्रयत्न केलो. आणि बरंच काही बोलत गेलो, मी बरंच काही बोलत असतो. एकदा भजन सगळं करा, डोळे पुसून घ्या, ओले झाले डोळे सगळे. हा? काय नसतंय, फक्त मुलांना आपल्याला संस्कार द्यायचे, चांगलं वळण द्यायचे, चांगलं एक गोष्ट. चला. हे दुःख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, करो दुख से तुम पार, करो तुम दुख से पार, पवन सुत बिनती बारंबार. बोला राम राम राम, बोला श्याम श्याम श्याम, सीता राम राम राम, बोला श्याम, हा. सीता राम राम राम, बोला श्याम श्याम श्याम. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. चला, तुम्ही शांतचित्तेने माझे दोन गोष्टी ऐकून घेतला. फक्त एवढं सांगतो की बाळांनो, तुम्हाला लक्षात आलं का आईचं महत्व काय असतंय? यासाठी तुम्हाला खूप मोठं बनायचे, मेहनत करायची.